नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. उबाठा गटाचे पगारी नेते जनाब संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेतली. आज मी संजय राऊत यांचं मनापासून अभिनंदन करतो की नाशिकमधली गुंडगिरी संपवल्याबद्दल देवाभाऊंचं त्यांनी कौतुक केलं, अभिनंदन केलं. संजय राऊत, यापुढे तुम्हाला रोज पत्रकार पत्रकार परिषद घेऊन देवाभाऊंचं अभिनंदन करावं लागणार आहे, कारण ज्या पद्धतीनं नाशिकची गुंडगिरी संपवली तशीच महाराष्ट्रातली गुंडगिरी संपवण्याचं काम हे देवाभाऊंच्याच नेतृत्वामध्ये होणार आहे. संजय राऊत, तुम्ही नाशिकमध्ये संपर्क प्रमुख असताना काही लोकांना हाताशी धरून नाशिकमध्ये गुंडगिरी वाढवण्याचा प्रयत्न केला होता, नाशिकमध्ये गुंडगिरी करण्याचा प्रयत्न केला होता. आता देवाभाऊंचं सरकार आल्यानंतर सक्षम असलेल्या गृहमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तो गुंड भारतीय जनता पार्टीचा आहे का उबाठा गटाचा आहे का आणखी कुठल्या पक्षाचा आहे याचा विचार न करता जो गुंड असेल त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश, त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांना दिल्या आणि त्यानंतर तो पक्ष भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असला तरी त्याच्यावर कारवाई झालेली आहे. फक्त ही नाशिकला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात जो कोणी अशा पद्धतीची गुंडगिरी करेल त्याला देवाभाऊंच्या सरकारमध्ये निश्चितपणे शिक्षा मिळेल. संजय राऊत, नाशिकमध्ये तुम्ही संपर्क संपर्क प्रमुख असताना मोठ्या प्रमाणात गुंडांना हाताशी धरून नाशिकची वाट लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते नाशिक आता रुळावर आणण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. आज तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमच्या देवाभाऊंचं अभिनंदन केलं. या
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुढे रोज पत्रकार परिषद घेऊन देवाभाऊंचं अशाच पद्धतीचं अभिनंदन तुम्हाला करावं लागेल, कारण देवाभाऊंचं सरकार हे लोकाभिमुख सरकार आहे. लोकांनी देवेंद्रजींचं मतांच्या रूपात अभिनंदन केलं, आज संजय राऊत ते पत्रकार परिषद घेऊन अभिनंदन करतात. यापुढे पुण्यातली गुंडगिरी असेल, ठाण्यातली गुंडगिरी असेल किंवा महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही शहरातली गुंडगिरी असेल, ते संपवण्याचं काम फक्त आणि फक्त देवाभाऊ करतील, कारण ते जनतेच्या आशीर्वादानं निवडून आलेले आहेत.
नाशिकची खरं तर गुंडागिरी संपलेली आहे. दुसरीकडे पुण्यातल्या गुंडगिरी संदर्भामध्ये आता वक्तव्य केले जात आहे.
त्यामुळे आणि त्यानंतर धंगेकर पण असं म्हणतायत की भाजपचा देखील मला यात कुठेतरी पाठिंबा आहे या सगळ्या पुढे काढण्यात.
कुठल्याही गुंडांना भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा नाही आणि साथ नाहीये. रवींद्र धंगेकर यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं. ते किती पक्ष फिरून कुठे कुठे गेलेत हे रवींद्र धंगेकर यांनी बघावं. गुंडगिरीची भाषा किंवा गुंडगिरी सहन करणारा भारतीय जनता पार्टी नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जरी गुंडगिरीत अटकला आढळला तरी त्याला अटक करण्याची हिंमत भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे आणि देवाभाऊमध्ये आहे. त्यामुळं इतरांनी गुंडगिरीबद्दल बोलू नये. नाशिकमध्ये काय झालं ते आपण बघितलं. नाशिक अभी सुरुवात आहे. महाराष्ट्रातल्या सर्व शहरामध्ये गुंडगिरी, खंडणीखोर यांना हद्दपार करण्याचं काम हे निश्चितपणे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करतील.
काल राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यानंतर संजय राऊत म्हणतात की काँग्रेसला देखील सोबत घेण्याची राज ठाकरे यांची इच्छा आहे.
खरं तर पगारी नेते संजय राऊत यांनी काँग्रेसकडनं सुपारी घेऊन उद्धव ठाकरे गटाला संपवलंय. उद्धवजी ठाकरे यांच्या गटाला काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं काम संजय राऊत यांनी केलं होतं. उद्धवजी ठाकरे यांना हिंदुत्वापासून दूर करण्याचं काम संजय राऊत यांनी केलं होतं. उद्धवजी ठाकरे यांना मराठी माणसापासून दूर करण्याचं काम संजय राऊत यांनी केलं होतं. आता राज ठाकरे यांच्या पक्षाला संपवण्याची सुपारी संजय राऊत यांनी घेतली आहे का, असा माझा सवाल आहे. ज्या पद्धतीनं सन्माननीय राज ठाकरे हे सातत्यानं हिंदुत्ववादाची भूमिका मांडतात, भोंग्याविरोधात राज ठाकरे यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेतली, त्यामुळे अशा पद्धतीची आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका घेणारे राज ठाकरे हे काँग्रेसला चालतील का? संजय राऊत जर का राज ठाकरे यांना काँग्रेसकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतील तर आधी उद्धवजी ठाकरे यांच्या उबाठा गटाला काँग्रेसच्या दावणीला बांधलं होतं, आता राज ठाकरे यांना काँग्रेसकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतील तर राज ठाकरे यांच्या पक्षाला संपवण्याची सुपारी देखील संजय राऊत यांनी घेतली का, असा माझा सवाल आहे. याआधी संजय राऊत यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा अपमान करून त्यांची शिवसेना, त्यांचा उबाठा गट हा काँग्रेसच्या दावणीला बांधला होता. मला संजय राऊत यांना आणखी एक सवाल विचारायचा आहे. ज्या पद्धतीने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करण्याची भूमिका सातत्यानं राहुल गांधी आणि काँग्रेसचे नेते करतायत, सातत्यानं राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतायत, अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अपमान करणाऱ्या राहुल गांधींसोबत आणि काँग्रेससोबत राज ठाकरे जातील असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे राऊतांनी कितीही सुपारी घेऊन मनसेला संपवण्याचा प्रयत्न केला तरी ते त्यात यशस्वी होतील असं वाटत नाही, कारण राज ठाकरे हे आपली भूमिकेवर ठाम असतात. ते गेल्या काही दिवसापासून कट्टर हिंदुत्ववादाची भूमिका घेत आहेत, त्यामुळं काँग्रेसला राज ठाकरे यांचा कट्टर हिंदुत्ववादी चेहरा सहन होणार नाही, कट्टर हिंदुत्ववादी भूमिका काँग्रेसला पचनी पडणार नाही. त्यामुळे संजय राऊत यांनी कितीही प्रयत्न केले तरी पगारी नेते त्यात यशस्वी होतील असं मला वाटत नाही.
रोहित पवार असं म्हणतात की ज्या सगळ्या योजना आखलेल्या होत्या त्या निवडणुकीपुरत्या होत्या, आता त्या योजना ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांना नको आहेत. म्हणजे उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, हे सरकार जे आहे ते गुंडांचं आणि श्रीमंतांचं सरकार आहे असं रोहित पवार.
रोहित पवार आपल्या आजोबांचा इतिहास योजनांबद्दल काय आहे ते थोडंसं बघावं आणि मग देवाभाऊंवर टीका करावी. तुम्हाला आठवत असेल तर विधानसभेच्या निवडणुकीला अशाच पद्धतीनं लाडकी बहीण योजना बंद करणार अशा पद्धतीची अफवा महाविकास आघाडी सरकारमधील महाविकास आघाडीतल्या पक्षातील लोकांनी त्यावेळेला उठवली होती की महायुतीचं सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद होईल, परंतु ती योजना बंद झाली नाही. उलट आता महिलांना त्यांचे हप्ते प-, पोहोचवण्यासाठी सुरुवात झालेली आहे. कुठलीही लोकाभिमुख योजना, कुठलीही जनतेच्या हिताची योजना हे सरकार बंद पर-, करणार नाही, कारण हे जनतेच्या आशीर्वादानं निवडून आलेलं सरकार आहे, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानं निवडून आलेलं सरकार आहे. त्यामुळं रोहित पवारांनी अशा अफवा पसरवणं बंद करावं. स्थगिती सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार होतं, तर हे सरकार गतिशील सरकार आहे.
एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली माझी शाळा ही योजना आता बंद पडण्याच्या मार्गावर आहे. ऑक्टोबर महिना संपत आला तरी या योजनेबाबत कुठलीही घोषणा अद्याप केलेली नाही.
खरं तर जनहिताची किंवा विद्यार्थ्यांच्या हिताचं सरकार हे देवेंद्रजींचं सरकार आहे, त्यामुळं अशा पद्धतीच्या अफवा पसरवणं विरोधकांनी बंद केलं पाहिजे. वेगवेगळ्या योजना या विद्यार्थ्यांच्या हितासाठी असतात, काही योजनांमध्ये बदल करून पुन्हा नव्याने ते आणल्या जातात, त्यामुळं कुठलीही जनहिताची योजना, विद्यार्थी हितांची योजना बंद करणारं हे सरकार नाही.
माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सकाळी एक ट्विट केलं आणि या ट्विटमध्ये अनेक योजनांचा समावेश केला आणि त्यासमोर या योजना बंद केल्या याची एक यादी दिली आहे. कुठेतरी योजना बंद करण्याचा मुद्दा विरोधकांकडनं हायलाईट केला जातोय, यावर काय वाटतं?
अंबादासजी दानवे यांना मला सांगायचं आहे, अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे यांचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये किती योजना बंद केल्या याची यादी देखील माझ्याकडे आहे. मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी वाचून दाखवलं. उद्धवजी ठाकरे यांचं सरकार म्हणजे स्थगिती सरकार होतं, तर देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार हे गतिशील सरकार आहे. अंबादासजी दानवे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना काय काय बंद केलं होतं जरा आठवून बघा.
मुंबई मेट्रो कारशेडला कुणी स्थगिती दिली होती? उद्धव ठाकरेंनी स्थगिती दिली होती. कोस्टल रोड कोणी थांबवला होता? उद्धवजींनी थांबवला होता. समृद्धी महामार्ग कोणी थांबवला? उद्धवजी ठाकरेंनी थांबवला. मराठवाडा वॉटर ग्रिड कोणी बंद केली? उद्धवजींनी बंद केली. जलयुक्त शिवार योजना ज्यातून आमच्या लाखो शेतकऱ्यांना पाणी मिळत होतं ती योजना कोणी बंद केली? उद्धवजींनी बंद केली. पी एम किसान योजनेचा निधी कोणी रोखला होता? उद्धवजींनी रोखला होता. पोलीस भरती कोणी रोखली होती? उद्धवजींनी रोखली होती. शिक्षक भरती कोणी उद्धव रोखली होती? महाविकास आघाडीनं रोखली होती. ग्रामसेवक भरती कोणी रोखली होती? महाविकास आघाडीनं रोखली होती. महाराष्ट्रातली येणारी गुंतवणूक कोणी रोखली होती? उद्धवजी ठाकरे तुम्ही रोखली होती. एवढंच काय, पी एम आवास निधी ज्यामधून लाखो लोकांची घरं बांधली जातात त्या योजनेचा निधी देखील उद्धवजी ठाकरे तुम्ही वापरला नव्हता. उद्धवजी ठाकरे यांच्या काळात महाराष्ट्र थांबला होता, तर देवेंद्रजींच्या काळात महाराष्ट्र धावू लागलाय. उद्धवजी, तुमचं सरकार हे गतिशील सरकार नाही तर स्थगिती सरकार होतं आणि देवाभाऊंचं सरकार हे गतिशील सरकार आहे. ही यादी अंबादास दानवे यांनी उघड्या डोळ्यांनी वाचली पाहिजे आणि या यादीमध्ये स्पष्ट दिसतंय की जवळपास पन्नास एक जनहितांच्या योजना उद्धवजी ठाकरे यांच्या काळामध्ये थांबवल्या होत्या. म्हणून उद्धवजींना स्वतः शरद पवार यांनी देखील म्हटलं होतं की यांनी मंत्रालयाला देखील कुलूप लावण्याचं काम केलं होतं. अशा लोकांनी कृपया अभ्यास करून बोलावं.
उद्धव ठाकरेंची सेना असेल आणि राज ठाकरेंची मनसे असेल, आज पुन्हा एकदा आंदोलनाच्या रूपात एकत्र येत आहेत.
याच
ठाण्यामध्ये आंदोलन दोघे मिळून करणार आहेत.
खरं तर ठाण्यामध्ये आंदोलन करण्यापेक्षा मातोश्री दोनच्या बाहेर जाऊन आंदोलन केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मुंबईकरांचं वाटोळं करण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुम्ही मुख्यमंत्री असताना आणि महापालिकेमध्ये तुमचं सरकार असताना केलं होतं, आताचं सरकार हे जनतेच्या हिताचं आहे, त्यामुळं त्यांना मोर्चा काढण्याचा अधिकार नाही. उबाठा गटाला मोर्चा काढायचाच असेल तर तो मातोश्रीच्या बाहेर काढला पाहिजे. त्या मोर्चामध्ये उद्धवजी ठाकरे येऊन उत्तर दिलं पाहिजे की मुंबईचं वाटोळं का केलं, महाराष्ट्राचं वाटोळं का केलं. जनतेनं विधानसभा निवडणुकीत अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं वाटोळं करणाऱ्यांना उत्तर दिलेलं आहे.
संजय राऊत असं म्हणाले की एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे तो दिल्लीचा पक्ष आहे, त्यामुळे त्या संदर्भात कुठलाही निर्णय जर घ्यायचा असेल तर शिंदे तो निर्णय महाराष्ट्रात घेऊ शकत नाही, तो निर्णय दिल्लीतच होतो.
खरं तर गेल्या काही दिवसांपासून संजय राऊत आणि उबाठा गटाचा कुठलाच निर्णय मुंबईमध्ये होत नाही. उबाठा गट ही सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची बेनामी शाखा आहे.
ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांनी उबाठा गट दिल्लीच्या दरबारात जाऊन बांधून टाकला, काँग्रेसच्या दावणीला उबाठा गट बांधलाय आणि एकही निर्णय उद्धवजी ठाकरे महाराष्ट्रात घेऊ शकत नाहीत. राज ठाकरेंना सोबत घ्यायचं का हे त्यांना महाराष्ट्रात त्याचा निर्णय उद्धवजी ठाकरे तुम्हाला घेता येत नाही. मातोश्रीवर आणि राज ठाकरेंसोबत आतापर्यंत तुमच्या मला माहित की सहा वेळाला बैठक झाल्या, सहा वेळेला बैठका घेऊन देखील तुम्ही दोघं भाऊ एकत्र येण्याची घोषणा करू शकत नाही, कारण तुम्हाला सोनिया गांधींचा हिरवा कंदील लागणार आहे, तुम्हाला राहुल गांधींचा हिरवा कंदील लागणार आहे. जोपर्यंत राहुल गांधी आणि सोनिया गांधी हिरवा कंदील दाखवू शकत नाही तोपर्यंत राज ठाकरेंना तुम्ही सोबत घेऊ शकत नाहीत. तुमचा निर्णय दिल्लीवर होणार आहे. राज ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे सहा सहा वेळेला भेटून युतीची घोषणा करत नाहीत, आघाडीची घोषणा करत नाहीत. त्याचं कारण काय? राहुल गांधींनी संजय राऊतांना स्पष्टपणे सुनावलंय की जोपर्यंत आम्हाला विचारत नाहीत तोपर्यंत राज ठाकरेंना सोबत घेऊ नका, त्याबद्दलची घोषणा करू नका, असं राहुल गांधींनी उद्धवजी ठाकरेंना सांगितलंय, संजय राऊतांना सांगितलंय. त्यामुळं सहा सहा सात सात वेळेला भेटून देखील या दोघांची युती होत नाही जोपर्यंत सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या दरबारातून यांना परवानगी मिळत नाही तोपर्यंत यांच्या आघाडीचा किंवा युतीचा निर्णय होणार नाही.
हर्षवर्धन हर्षवर्धन सपकाळांनी एक ट्विट केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री जे आहेत ती माध्यमांची मुस्कटदाबी जी आहे ते करताय, आपल्या जवळच्या व्यक्तींना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न यातून होतोय असाही त्यांनी आरोप केला.
खरं तर माध्यमांची मुस्कटदाबी आणि गळादाबी काय असते हे हर्षवर्धनजी सपकाळ आणीबाणीचा काळ आठवा. आणीबाणीच्या काळामध्ये इथल्या वर्तमानपत्रावर बंदी आणण्याचं काम, माध्यमांवर बंधनं लादण्याचं काम इंदिरा गांधी तुम्ही के इंदिरा गांधींच्या सरकारने केलं होतं आणि हर्षवर्धनजी त्यांच्या विचाराचे तुम्ही पाईक आहात. ज्या पद्धतीनं या देशाची घटना कुलूपबंद करण्याचं काम, या देशातल्या घटनेच्या विरोधात जाऊन कार्य करण्याचं काम आणीबाणीच्या काळात इंदिराजी गांधी यांनी केलं होतं. त्यामुळं हर्षवर्धनजी तुमची परंपरा ही बंदी आणण्या घालण्याची आहे, तुमची परंपरा माध्यमांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याची आहे. देवाभाऊंचं सरकार हे जनतेचं सरकार आहे. माध्यमं अशा पद्धतीचा प्रश्न विचारू शकतात कारण हे देवाभाऊंचं सरकार आहे. माध्यमांना स्वातंत्र्य दिलं जातं कारण ते सातत्यानं जनतेची भूमिका मांडतात आणि जे जनतेची भूमिका आणीबाणीच्या काळात मांडत होते त्यांना तुम्ही लॉकअपमध्ये टाकलं, त्यांना तुम्ही तुरुंगात टाकलं. साधं आंदोलन इंदिराजींच्या काळामध्ये करता येत नव्हतं. राहुल गांधी तुम्ही जेव्हा केंद्रामध्ये सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, तेव्हा देखील अशाच पद्धतीनं माध्यमांची गळचेपी करण्याचं काम तुमच्या काळामध्ये केलं. आता खऱ्या अर्थानं माध्यमांचे स्वातंत्र्य आहे, खऱ्या अर्थानं प्रत्येक जण येऊन प्रश्न विचारू शकतो आणि त्याचं उत्तर देण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. तुमच्या काळामध्ये साधा प्रश्न विचारला राहुल कुलकर्णी यांनी एक प्रश्न विचारला होता तो तुम्ही त्यांना तुरुंगात टाकलं होतं. अर्णब गोस्वामी यांनी एक प्रश्न विचारला होता तर त्यांना तुरुंगात टाकलं होतं. आमचे मित्र राहुल झोरी यांनी एक बातमी केली होती तर त्यांना गुन्हा दाखल केला होता. काही लोकांनी साधा बातमीमधला प्रश्न विचारला, तुमच्या विरोधामध्ये एक बातमी केली तरी आमच्याकडे दंडुके आहेत, त्यांनी सोलून मारू, अशा पद्धतीची भूमिका तुमची होती. एका नौदल अधिकाऱ्यांना कार्टून फॉरवर्ड केलं होतं म्हणून त्याचा डोळा फोडणारे महाविकास आघाडीमध्ये तुम्ही होतात. हर्षवर्धनजी, तुमची ही टीका देवाभाऊंकडे नसेल तर उद्धवजी ठाकरेंकडे आहे, कारण त्यांचं सरकार तसं होतं.
काल हर्षवर्धन सपकाळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तुलना नथुराम गोडसेसोबत केली आहे. ज्या पद्धतीने नथुरामनी आधी गांधींच्या पाया पडला आणि मग गांधींची हत्या केली, त्याच पद्धतीनं फडणवीस सुद्धा शांत डोक्याने राज्यामध्ये अशा अनेक गोष्टी करतात असं त्यांनी म्हटलंय.
मी हर्षवर्धन सपकाळ यांची तुलना जनरल डायरशी करतो. ज्या पद्धतीनं जनरल डायर यांनी भारतीयांवर गोळ्या झाडल्या आणि भारतीयांचे खून पाडले, भारतीयांची हत्या केली, त्याच पद्धतीनं सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या लोकां लोकांच्या विचारांची हत्या करण्याचं काम हर्षवर्धन सपकाळ तुम्ही करतायत. ज्या पद्धतीनं तुमची ही भाषा आहे ती भाषा बघता तुम्ही काँग्रेसच्या विचाराचे पाईक आहात का? तुम्हाला महात्मा गांधींचं नाव घेण्याचा अधिकार आहे का? हा माझा हर्षवर्धनजी सपकाळ तुम्हाला सवाल आहे. तुम्ही इंग्रजांनी ज्या पद्धतीनं अत्याचार केले, जनरल डायरनी ज्या पद्धतीनं भारतीय भारतीयांवर अत्याचार केले, त्या पद्धतीची भूमिका हर्षवर्धन सपकाळ यांची आहे.
कर्नाटक सरकारने, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी तिथल्या मुख्य सचिवांना काही आदेश दिलेले आहेत. त्यांनी पत्र लिहिलं आहे की आर एस एसच्या ज्या बैठका कर्नाटकमध्ये होतात शाखांमध्ये, त्यावर बंदी घालण्याची मागणी त्यांनी केली.
काँग्रेसचे मंत्री आहेत प्रियांक खरगे यांनी सिद्धरामय्या जे मुख्यमंत्री त्यांच्याकडे मागणी केली.
संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न अनेक वेळेला अनेकांनी केला. ज्या ज्या वेळेला संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न केला होता त्या त्या वेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मजबूतीनं आणि दुप्पट तिप्पट ताकदीनं उभा राहिला. तुम्ही अशा पद्धतीनं प्रियंक खरगे असतील किंवा अजून कुणी असतील, संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न केला तर तुमचं तोंड भाजल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा देशसेवेसाठी, देशभक्तीसाठी आणि राष्ट्रनिष्ठा लोकांमध्ये यावी यासाठी प्रयत्न करत असतो. संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न याआधी अनेक वेळेला झाला, परंतु सगळेजण त्या माध्यमातून तोंडावर पडले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा जनतेचे विचार, जनतेचा आवाज बनून लोकांमध्ये काम करत असतो. त्यामुळं संघावर बंद घाल बंदी घालण्याचा प्रयत्न केला तरी काहीही फरक पडणार नाही. अटलजीनं चांगल्या शब्दात सांगितलं होतं, कभी ते अकेले हुए आज इतने, नहीं तब डरे तो भला आज डरेंगे.
जेव्हा हेडगेवार यांनी एकट्यांनी संघ स्थापन केला होता तेव्हा ते घाबरले नाही. कभी थे अकेले हुए आज इतने, तेव्हा एकटे होतो तरी आम्ही घाबरलो नाही. आता शंभर कोटी जनता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत, आता तर घाबरायचा प्रश्न येत नाही. काँग्रेसनं कितीही प्रयत्न केले तरी जनता त्यातून निश्चितपणे उत्तर देईल.
काल संजय राऊत यांनी जो अग्रलेख लिहिला सामनामध्ये, त्यात त्यांनी म्हटलंय की भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवाराने सध्या जो धर्म पोसला आहे तो खरा हिंदू धर्मच नव्हे आणि राम मंदिराच्या नावाने भाजपने राजकीय धंदा केलेला आहे.
संजय राऊत यांनी धर्मांतर केलेलं आहे. सामनामधून धर्मांतर करून इटलीचा धर्म स्वीकारण्याचं काम संजय राऊत यांनी केलंय. त्यामुळे संजय राऊतांना हिंदू धर्माबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं सामनामधून अग्रलेख येतात ते अग्रलेख उबाठा गटाचे आहेत का काँग्रेसचे आहेत असा प्रश्न पडतो. त्यामुळं संजय राऊत यांनी इटलीचा धर्म स्वीकारलेला आहे. त्यामुळं ज्यांनी दुसऱ्याचा धर्म स्वीकारला त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भारतीय जनता पार्टीला हिंदुत्व शिकवू नये. ज्यांनी आपला पक्ष सोनिया गांधींच्या चरणावर अर्पण केला, राहुल गांधींच्या पायावर अर्पण केला, त्यांनी भारतीय जनता पार्टीला धर्म शिकवू नये. खूप खूप धन्यवाद.
काल त्यांनी असं असं पण म्हटलंय की पीएम केअर फंडाबाबत ते म्हटले की पंतप्रधानांनी सेवा कार्यासाठी पैसे जमा केले पण ते सत्कार्याकडे वळवले नाही.
खरं तर पैसे जमा करायचे, पत्राचाळीतनं घोटाळा करायचा आणि आपले घर भरायचे, ह्या संजय राऊतांचा धंदा आहे. शंभर कोटी रुपये रोज वसुली तुम्ही करत होतात. किती हिशोब लावला तर किती होतो माहिती आहे? अडीच वर्षा अडीच वर्षाचा साडे नऊ लाख कोटी रुपये यांनी जमा केले. साडे नऊ लाख कोटी रुपयाचं काय केलं? ते साडे नऊ लाख कोटी रुपये कुणाच्या घरात गेले याचं उत्तर आधी संजय राऊतांनी द्यावं आणि मग इतर याच्यानंतर बोलावं.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचं एक वक्तव्य खरं तर व्हायरल होतंय. मुस्लिमांसाठी भारत हे युद्धाचं घर आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी हे लिहून ठेवलंय, अशा प्रकारचं विधान गोपीचंद पडळकर यांनी केलंय, ज्यावरती अनेक पक्षातील लोकांकडून आक्षेप घेण्यात आले.
खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम धर्माबद्दल काय काय लिहून ठेवलं हे तुम्ही देखील वाचन केलं पाहिजे. त्यांचे जर का विचार तुम्ही वाचले तर तुम्हालाही त्याबद्दलचं वास्तव लक्षात येईल. गोपीचंदजी पडळकर यांनी त्याचबद्दल आदरणीय बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रेफरन्स दिला. तो रेफरन्स अतिशय योग्य आणि तार्किक आहे. खूप खूप धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.